त्यांच्या माध्यमातून आम्ही सावंत साहेबांशी कनेक्ट होऊ शकलो, त्यांच्याशी हितगुज करू शकलो.
ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. तिथं दररोज खाते बघा पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपर शेंड आहे, एक दोन किलो आट्टा आहे, एक तीन किलो पेंड आहे हो.
तसंच आभार मानतो मी डॉक्टर हरिदास साहेबांचेही, त्यांनीही या कामी खूप मेहनत घेतली. मी यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले स्टेट बँक ऑफ इंडियाचे धाराशिवचे रिजनल मॅनेजर नरसिंह मेहता यांचं स्वागत करावं अशी विनंती करतोय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री रवींद्र माने यांना.
दररोज त्याला हां थांब, त्याला दीड कोटीला मागणी झाली हो. त्याला कंपनीवाले मागितले त्याला दीड कोटीला. आम्ही काय दिलं, आमची बी पन्नास साठ मसरं आहेत घरी, म्हणून त्याला दिलं नाही त्याला. त्याला दररोज बघा सकाळी साडेसात लिटर आणि संध्याकाळी साडेसात लिटर प- दूध घालतो ते. आणि चप्पू शेंड, पेंड, आट्टा सगळं आहे हो त्याला.
किती खर्च येतो दररोज?
दररोज दोन हजारच्या जास्ती खर्च होते गो. हां, दोन हजार.
हिंद हिंद केसरी कोणत्या वर्षी ठरला होता?
हा, हिंद केसरी पुरस्कार आहे सातारदा मिळले आम्हाला, राहुरीला मिळले आणि कोल्हापूर कनेरमेठ आणि परत सातारदा मिळले होत्या.
आपण कोण आहे?
हा, कोणत्या कंपनीने मागितला दीड कोटी?
हे राहुरी विद्यापीठ आणि प- हे पंजाबवाली दीड कोटीला मागले त्याने कंपनीवाली.